छंदवर्ग सुरू झालेला आहे. या छंदवर्गाचा आज सांगता समारंभ आहे, म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे, बरोबर आहे. तुम्ही सगळे या छंदवर्गासाठी रोज नियमित शाळेमध्ये उपस्थित राहिलात, त्याचबरोबर त्या सर्व उपक्रमामध्ये सहभाग घेतलात, खूप छान वाटलं तुम्हाला पण आणि आम्हाला पण. हं? तर आजच्या या सांगता समारंभासाठी आपल्या विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक श्री पतंगे सर आणि गुरुकुल प्रमुख श्री भोईटे सर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या सर्वांचं स्वागत, तुमचंही स्वागत. आणि मी भोईटे सरांना विनंती करते की त्यांनी थोडंसं मनोगत व्यक्त करावं. शिंदे हा या छंद वर्गामध्ये सहभागी झालेला विद्यार्थी आहे. तो आपलं मनोगत, त्याला काय वाटलं आपल्या शाळेमध्ये आल्यानंतर, तो ते सांगणार आहे.
मी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भुईंज या शाळेत पहिल्यांदा आलो. मला खूप चांगले वाटले. माझा दादाही सातवी अ च्या वर्गात शिकतो म्हणून मी त्याच्यावर आलो होतो. पहिल्या दिवशी आम्हाला पाटणकर मॅडमांनी फळ्यावर आपली नावे लिहायला लावली आणि बाकीच्या शिक्षकांनी आम्हाला खूप शिकवले आणि राऊत सरांनी आम्हाला गिटार आणि माईक माईकवर गाणी बोलून दाखवली. आम्हीही त्यांना टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. नवले सर आम्हाला इंग्लिश शिकवता शिकवता कॉमेडी करून सांगत होते, म्हणून आम्हाला खूप मज्जा आली. माझा या शाळेवर पूर्ण विश्वास आहे की ही शाळा मला खूप काही शिकवेल. धन्यवाद.
माझे नाव सोहम सागर डोंगरे. कर्मवीर भाऊराव कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भुईंज या या शाळेत मला येऊन खूप छान वाटले. या शाळेत मी पहिल्यांदा आल्यावर माझ्या आज आजी आजोबांना बाहेर बसायला जागा नव्हती, म्हणून त्यांना पाटणकर मॅडमांनी आतमध्ये बसवले व फळ्यावरती आम्ही लिहिली व दाबेडे मॅडमांनी आमचे खेळ घेतले. त्यातला मला विटी दांडू हा खेळ आवडला व नं त्यानंतर आम्हाला खाली जेवणासाठी नेले होते. त्या जेवणामध्ये शिरा, भात, आमटी हे सर्व पदार्थ होते. आवडली. इथले शिक्षक खूपच छान शिकवतात.
प्राची तानाजी शेवते, इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भुईंज. मी भुईंज भुईंजमधील फुलेनगर या गावातील आहे. मी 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 रो मी पहिल्या दिवसापासून या शाळेत येते. पहिल्या दिवशी आम्हाला आम्हाला जेवाय नेले, तिथे आम्ही जेवण केले. मग काही काही शिक्षकांनी आम्हाला खेळाय सोडले. आम्ही खेळ खेळले. त्यातील मला विटीदांडू हा खेळ आवडला.
आणि सरा मम्मीने घरी जाऊन विचारले, पहिला दिवस कसा गेला? मी बोलली, चांगला गेला. मग पप्पा बोलले की तुला शाळा आवडली का? मी हो बोलले. मग पप्पांनी माझे शिक शिक्षण इथंच इथेच घालायचे ठरवले.
स्वरा संदीप साळुंके. मी पहिल्या दिवसापासून या शाळेत येते. पहिल्या दिवशी आम्हाला मॅडम पाटणकर मॅडमने फळ्यावर आपापली नावे व गणिते सांग शिक शिकवली. पाटणकर मॅडमनी आम्हाला खाली जेवाय घेऊन गेल्या. जेवायला शिरा आणि भात होता. आम्ही जेवण झाल्यावर हॉलमध्ये आलो. तिथे आम्हाला समारंभ झाला. तिथे आम्हाला पुस्तकं वाटली. दुसरे परत नंतर आम्हाला हिंदीच्या मॅडमनी खालच्या गणिताच्या वर्गात आम्हाला घेऊन गेल्या. त्यांनी आम्हाला तिथे पेटी उघडून दाखवली. तिथे आम्हाला पेटी खूप आवडली. धन्यवाद.
माझ्या शाळेचे माझे नाव स्वरा दिगंबर शिंदे. माझ्या शाळेचे नाव कर्मवीर भाऊराव पाटील. मी प मी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय शाळेत पहिल्यांदा आलो तेव्हा मला खूप सुंदर शाळा दिसली. मग मी आत आलो, मला मोठा बोर्ड दिसला. माझ्या पप्पांनी पण तो बोर्ड बघितला आणि त्या त्या दिवशी आम्हाला ॲक्टिव्हिटीज रूममध्ये ॲक्टिव्हिटीज करायला नेलेले होते आणि खेळायला न जेवण झाल्यावर खेळायला सोडलेले होते. मग घरी गेलो, माझे पप्पा म्हणाले, आपण ही शाळा सुंदर आहे, आपण या शाळेत तुझा ॲडमिशन करू. एवढे बोलून माझा धन्यवाद.
प्रेम बाबर. मी या शाळेत आलो तेव्हा मला खूप छान वाटले. माझी मम्मी या शाळेत आली, तिने सांग तिने पाहिले हा बोर्ड खूप छान आहे. आणि मग आम्ही प्रयोगशाळेत गेलो, त्यातील साहित्य पाहिले, मला तिथे खूप छान वाटले छान वाटले. मग आम्ही मग आम्हाला बाहेर सोडले. मग आम आम्हाला ह्या शाळेत खूप छान वाटले. मग आम्हाला खेळायला सोडले. त्यातील मला विटीदांडू हा खेळ आवडला. मग मी मी घरी गेल्यावर माझ्या मम्मीने सांगितले, आपण या शाळेत ॲडमिशन घ्यायचे आहे. एवढे माझ्या भाषण. नमस्कार.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विद्यामान धनावडे. मी पहिल्यांदा कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यालय भुईंज या शाळेत आले तेव्हा आम्हाला मला खूप छान वाटले व व
आम्हाला बोर्डवर नावे लिहिण्यास दिली व लिहिले व पेटी दाखवली दाखवली
पेटी
दाखवले.
गणित पेटी दाखवली व
गणित पेटी, भाषेची,
गण गणित पेटी दाखवली व त्याच्यावर आम्ही गणित साहित्य खेळलो. धन्यवाद.
शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांना अभिवादन करतो. आजच्या या उन्हाळी छंद वर्गासाठी उपस्थित आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक पतंगे सर, त्याचबरोबर वर्ग शिक्षिका पाटणकर मॅडम आणि सर्व तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, बघा आपला सव्वीस तारखेपासून उन्हाळी वर्ग, उन्हाळी छंद वर्ग सुरू झाला, बरोबर आहे की नाही? त्या छंद वर्गामध्ये तुम्ही वेगवेगळे अनुभव घेतले घेतले ना? मग याच्यामध्ये पहिल्या दिवशी गोडधोड खायला मिळालं, मग खेळ मिळाले खेळायला, गणित प्रयोगशाळा आहे, विज्ञान प्रयोगशाळा आहे, त्याचबरोबर कला, कलेविषयीची तुम्हाला माहिती मिळाली, त्याचबरोबर स्कॉलरशिप म्हणजे काय आहे, स्कॉलरशिप परीक्षा कशी असते या संदर्भात तुम्हाला माहिती मिळाली. तुम्ही बरेचसे खेळ खेळला. आता हे कशासाठी, तर विद्यार्थ्यांना शाळेची चांगल्या प्रकारे ओढ लागावी, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांना काहीतरी डोक्याला खुराक मिळावा, नाहीतर मग सुट्टी म्हटलं की मज्जा नुसती आहे की नाही, खेळायला जायचं, मज्जा करायची. पण हे तुमचे पंधरा दिवस आनंदात गेले की नाही, खेळण्यामध्ये छानपैकी वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये, आणि बाकीच्यांना हा सर्व आनंद मिळाला का? मिळाला का सर्वांना?
बाकीच्या
पण जे काही जण घरी राहिले त्यांना हा आनंद मिळाला का? नाही. मग तुम्ही तुमच्या मित्रांना सांगायचं शाळेमध्ये खूप मज्जा असते आणि आपण आपल्या विद्यालयामध्ये प्रवेश घेतला पाहिजे. तुमचे जेवढे काही मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आणि सर्वांना आपल्या विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रवृत्त करायचं. कोण कोण घेऊन येणार मग आपल्या मित्र मैत्रिणींना? हात वर करा, सर्वजण घेऊन येणार. बघूया. सर्वांचं अभिनंदन. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उन्हाळी वर्गासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. मॅडम या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं त्याबद्दल त्यांचेही आभार, धन्यवाद.
विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री भोसले सर, तुमच्या सर्वांच्या लाडक्या वर्ग शिक्षिका सौ पाटणकर मॅडम आणि बालमित्र हो, हसत खेळत शिक्षण झालं पाहिजे है ना? कसं हसत खेळत का रडत खडत? हा, आता आपलं हसण्या खेळण्याचं वय आहे आणि आपण जो उपक्रम राबवलाय त्याचं नाव काय होतं? मुक्तछंद.
मुक्तछंद कसा असणार आहे? आपला छंद जोपासताना मुक्तपणे स्वतंत्रपणे आपला सगळा सर्व कृती करता आल्या पाहिजे. त्यानुसार आपण नियोजन केलेलं होतं. त्याचा तुम्ही सर्वांनी आनंद घेतला. फक्त आम्हाला एक वाटलं की जर आणखी विद्यार्थी बरं आले असते तर आम्हाला खूप आनंद झाला असता. तुमचे मित्रमैत्रिणी आले असते ना, तर खूप जितकं जास्त विद्यार्थी तेवढे आम्हाला आनंद होत असतो. आणि कमी विद्यार्थी म्हटलं काय होतं रे, कंटाळा येतो, नको वाटतं. बघा खेळताना सुद्धा आपल्या भरपूर मुलं असतील, तुमचे मित्रमैत्रिणी तुम्ही खेळू शकता. मग तुम्हाला आता आनंद हा तुम्ही घेतला या आठवड्यामध्ये, सव्वीस सत्तावीस तारखेपासून तुम्ही ते येत आहात. आता थोडं बहुत हा बाळा बोल, हा काय झालंय का? हा मग असं लक्ष आपलं असलं पाहिजे की आम्ही बसताना काय रे तर टच झाला, स्पर्श झाला. आता नवीन आहे ना डिव्हाइस सर्व आहे ना, आणि या ठिकाणी आपलं बरंच काय करता येतं. मला वाटतं की यामध्ये तुम्हाला अजून सर्व काय पाहता आलं नाही, पण जेव्हा आपण सर्व आमचे शिक्षक, सर्व विषयाचे शिक्षक सर्व प्रकारचे फीचर्स जेव्हा दाखवतील तेव्हा तुमच्या लक्षात येणार की याच्यामध्ये काय काय दडलंय. तुम्ही सर्वजण मोबाईल हाताळता ना, मोबाईल मोबाईल आपण शि-, आपण हातात घेतल्याशिवाय त्यात काय काय आहे, काय काय पाहता येतं, काय काय करता येतं, हां ते लक्षात येत नाही. त्यासाठी आपण तो मोबाईल आपल्या हातामध्ये आला पाहिजे. तसं आहे डिव्हाइस हे अँड्रॉइड आहे. कसला हा अँड्रॉइड असा लक्षात घ्या, स्मार्ट आपण याला म्हणतो. हम्म. तर हे आपण हाताळताना आपल्या याच्यातून आनंद घ्यायचा आहे, शिकायचं आहे, खेळ सुद्धा आपण बघणार आहोत. आलं लक्षात? आणि मग आत्ता आपल्याला बघा मुलांनी जे स्वतःहून सांगितलं स्वयंस्फूर्तपणे, त्याच्याकडे पाठ करून घेतलं का रे आपण? हा तो असा तर बोल रे नाही. काय मुलाचे सहा सात मुलं होती, निहाल, सोहम, प्राची, स्वरा, स्वराज, विद्या, विराज आणि कोण रे बघा कोण आठवतंय. हे सर्वांनी आपली मनोगत व्यक्त केली, त्यांना जे बाहुलं त्यांनी ते सांगितलं. तसं आपण सर्वांना सुद्धा बोलता आलं पाहिजे. आणि आपल्या विद्यालयामध्ये हे हसत खेळत तुमचं शिक्षण होणार आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी या विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायला हरकत नाही. आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा, शेजारी पालकांना मित्रांना सांगा की या ठिकाणी अनेक प्रकारचे उपक्रम उपक्रम राबवणार आहोत आपण. आता ही सुट्टी असल्यामुळे आपण थोडंच दोन तीन तासामध्ये काय होणार आहे रे, है ना, आठ ते अकरामध्ये. पण जेव्हा आपली शाळा पूर्णपणे पूर्ण वेळ भरेल गुरुकुलची शाळा असेल तर सकाळी पावणे आठ आठपासून असेल, संध्याकाळी सहापर्यंत किंवा पाचपर्यंत. इतर माध्यम असेल म्हणजे गुरुकुल नॉन गुरुकुलसाठी असेल तर ती पावणे अकरापासून अकरापासून अकरा ते पाच असणार आहे. यामध्ये सर्व आपल्या प्रकारचं शिक्षण मिळणार आहे, लक्षात घ्या. तुमच्याही आता मुक्त छंदामध्ये तुम्ही कला जोपासताना काल तुम्ही मला वाटतं काही दिवस सुद्धा काही खेळ बघितले असतील, काल गायन म्हणा की गा वादन कला, गायन कला असेल, संभाषण कला, हे सगळं तुम्ही पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला काल मी सांगितलं होतं की ज्या चौसष्ट कला आहेत त्यातल्या थोड्या तरी कला तुम्ही उद्या आणून दाखवा. पुन्हा आणले का, दाखवले का मॅडम ना तुम्ही
नाही.
दाखवले का रे? आपल्या अंगी चौसष्ट चौसष्ट कला, एकूण चौसष्ट कला आहेत आणि आपला कोणती कला, सगळ्याच कला येत नसणार आहेत, नाही येत, पण कोणती ना कोणतरी आपल्या कला आपल्या अंगामध्ये असते. ती आपली कला थोडं ती काय झाली पाहिजे, बाहेर पडली पाहिजे, तिची प्रगती झाली पाहिजे, तर त्याचा आपला छंद तो जोपासता येतो कलेतून, लक्षात घ्या. ठीक आहे. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी किती दिवस सर वर्ग हा
पंधरा दिवस पंधरा दिवसात.
बा बारा तेरा एक सुट्टी आपण घेतली असेल, बारा तेरा दिवस आपण आपण आलो आहोत या ठिकाणी, तुम्हाला बरंचसं काही मिळालं. तुम्ही सुद्धा आम्हाला आमच्या संपर्क म्हणजे काय संवाद साधून तुम्ही सुद्धा काही कमी जास्त माहिती घेतली असणार आहे, शंका विचारली असतील. हे असंच आपलं सुसंवाद चालू राहायला पाहिजे. हां, तर आपण या ठिकाणी पुन्हा सोळा जूनपासून येणार आहोत. उद्या आपली उद्यापासून सुट्टी असणार आहे का पुन्हा सुरू ठेवायचं? काही दिवस तुम्ही सुद्धा आता लक्षात घ्या की आता आपण इथून पुढं बघा, आता सुट्टी आपण घेत नाही, नाही पुन्हा सुट्टी आपण घेत मध्ये आपण आता तुम्ही बघा कोण मामाकडं कोण.
आपल्या शाळेतला छंद वर्गाचा आजचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही या ठिकाणी जे जे ज्ञान मिळवलं, जो आनंद मिळवला, तो त्यापेक्षा जास्त आनंद आता सुट्टीमध्ये पण मिळवा. इथे जे ज्ञान घेतले त्या ज्ञानाचा सुट्टीमध्ये वापर करून थोडंसं स्पर्धा परीक्षांचं सुद्धा तयारी करा. सगळाच वेळ खेळामध्ये घालवू नका, परंतु खेळ पण महत्त्वाचा आहे. खेळ, जीवनाचा सगळा आनंद आणि अभ्यास हे सगळं सुट्टीमध्ये करायचं आहे. आज या सांगता समारंभासाठी आपल्या विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक पतंगे सर या ठिकाणी उपस्थित राहिले, याबद्दल त्यांचे आभार. याच कार्यक्रमासाठी गुरुकुल प्रमुख श्री भोईटे सर उपस्थित राहिले, याबद्दल त्यांचेही आभार. आणि तुम्ही चौदा दिवस खूप छान या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. तुमच्या पालकांनीही आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानते आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.